विद्यार्थ्यांनो, आज आपण विज्ञानामध्ये एक नवीन घटक आपण शिकणार आहोत, तो म्हणजे Effect of Density, म्हणजे घनतेचा परिणाम. हे सांगत असताना तुम्हाला मी काही वस्तू दाखवते. पाहू शकता, आपल्याकडे दोन ग्लास घेतलेले आहे आपण आणि त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. ओके, एक तुम्हाला दाखवत आहे आलू. What is this? Potato. ठीक आहे. आणि एका वाटीमध्ये आपण घेतलेला आहे सॉल्ट. ठीक आहे. तर ते झाला सोल्यूट. पाणी काय झालं? ज्याच्यामध्ये आपण मिठाला घालणार आहोत तो काय झाला? सॉल्वंट. आणि तो जो घोल, तो मिश्रण जो तयार होणार आहे तो असणार आहे तुमचा सोल्युशन. ठीक आहे. तर चला आपण हा प्रयोग करून पाहूया. सगळ्यात आधी आपण बघू शकता, दोन्ही ग्लासेसमध्ये आपण सारख्या प्रमाणात पाणी घेतलेलं आहे. ठीक आहे. आता एका वाटीमध्ये जे सॉल्ट आहे याच्यातला मी 4-5 चम्मच सॉल्ट एका ग्लासामध्ये टाकणार आहे. ठीक आहे. 1, 2, 3, 4. चालेल. 4 ते 5 चम्मच मी ह्या ठिकाणी काय टाकलेला आहे? सॉल्ट टाकलेला आहे. आता मी याला या पद्धतीने मिक्स करणार आहे. Okay, I will stir this mixture. आता मला हे सांगा, हे जे तयार झालेलं आहे याला काय म्हणू आपण?
Solution.
Solution. Very good. हे जे तयार झालेलं आहे काय आहे? सोल्युशन. आता आपण डेन्सिटीचा परिणाम कसा तपासणार आहोत? तुमच्या समोर आलू आहे. आता ह्या आलूला काय करणार आहे मी? पहिल्या पहिल्या ग्लासात टाकते, ज्याच्यामध्ये काय आहे? फक्त पाणी आहे. आपण त्याच्यामध्ये काही मिक्स केलेला नाही आहे. बघा, आता काय होणार आहे? मी आलू ह्या पहिल्या ग्लासात टाकला. तुम्ही बघू शकता आलू काय झालेला आहे? बुडालेला आहे, है ना? Potato has been sink. Potato हा पूर्णपणे बुडालेला आहे, बरोबर आहे. याचा अर्थ काय की ह्या पाण्याची डेन्सिटी कशी आहे? कमी आहे. ह्या पाण्याची डेन्सिटी कमी आहे म्हणून आलू बुडालेला आहे. आता हा आलू परत ह्याच्यातून काढूया आपण. आता हा आलू मी टाकणार आहे ह्या सोल्युशन मध्ये, ज्याच्यामध्ये आपण काय घातलेला होता? मीठ, सॉल्ट घातलेला होता. ठीक आहे. आता पहा तुम्ही, आलूला या पद्धतीने आपण ग्लासात घातलेला आहे. काय बघू शकता? आलू हा तरंगत आहे, पाण्यावरती आलाय, तरंगत आहे. आलू बुडाला काय?
नाही.
आलू बुडालेला नाही. म्हणजे दोघांमध्ये काय परिणाम, काय तुम्हाला फरक जाणवतो आहे की पहिल्या वाला जो ग्लास होता, ज्याच्यामध्ये आपण काही घातलेला नव्हता, फक्त पाणी होता, त्याची डेन्सिटी ही कशी आहे? कमी आहे as compare to this solution. हा सोल्युशन मध्ये आपण मीठ घातलेला होता आणि याच्यामध्ये आलू आपला बुडालेला आहे का? नाही. तो काय होत आहे? फ्लोट होत आहे. याच्याच अर्थ ह्या पाण्याची डेन्सिटी, ह्या सोल्युशनची डेन्सिटी ही जास्त आहे as compare to this glass. आलं लक्षात? तुम्हाला परिणाम समजलेला आहे? म्हणजे it is easier to swim in sea water than in well or lake. म्हणजे समुद्राच्या पाण्यामध्ये पोहणं हे तलावात पोहण्यापेक्षा किंवा विहिरीत पोहण्यापेक्षा थोडं सोपं असते. का? Why this happen? Just because of salty water. म्हणजे सॉल्टी वॉटर याला डेन्सिटी कशी असते? जास्त असते as compare to normal water. म्हणजे साधारण पाण्यापेक्षा सॉल्टी वॉटरची डेन्सिटी ही खूप जास्त असते.